प्रणाम. आज अत्यंत अत्यंत गुंतागुंतीचा आणि माझ्या बाबतीमध्ये तर दोन मित्रांच्या संघर्षाबाबत मी बोलत असल्यामुळे अडचणीचा, ती म्हण इथे नाही खरं, अवघड जागी दुखणं आणि जावई बुवा वैद्य, तसं नाही येते, पण तसंच आहे थोडंसं ते की देवेंद्र फडणवीस यांचा ॲनालिसिस केल्याशिवाय आणि त्यांच्या स्वभाव, व्यक्तिमत्व, कार्यशैली, विचार, तत्वज्ञान, बांधिलकी या सगळ्याचे संदर्भ मनात घेतल्याशिवाय, ठेवल्याशिवाय, विचारात घेतल्याशिवाय मी एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांची कार्यशैली, त्यांचे विचार आणि पक्ष, संघटना, प्रशासन आणि सहकारी यांच्याबाबतची भूमिका याचा मला नुसता तुलनात्मक विचार करून आज चालणार नाहीये. तर कुठल्या भेदांमुळे कुठल्या भेदांमुळे कुठल्या वेगळेपणामुळे या दोघांमध्ये संघर्ष आहे असं वातावरण निर्माण झालेलं आहे, ते नाकारू नाही शकत आपण की या दोघांमध्ये संघर्ष आहे असं वातावरण आहे का नाही? आहे ना, बाहेर आहे. आमच्यासारख्या मित्रांच्या मनात दोघांबद्दलही सद्भावना असल्यामुळे, सदिच्छा असल्यामुळे आम्ही नाही म्हटलं तरी थोडंसं दोघांनाही थारेवरची कसरत करत बॅलन्स करायचा प्रयत्न करतो, हेही खरं आहे. पण आजचा जो विषय तो असा आहे की जर मी मोकळेपणाने आणि खरोखरच जे आहे ते जर बोललो नाही तर मग हा व्हिडिओ पुढे तुम्ही कशा करता पाहायचा, नाही का? हा विषय तुम्हालाही खात्री आहे, मलाही खात्री आहे की मी ज्या पद्धतीने मांडू शकतो एकनाथजींच्या बाबतीत तर मी खूपच जवळ आहे असा दावा करीन, <laughs> दावा करायची गरज नाही, it is obvious आणि माहिती आहे सगळ्यांना ते. आणि एक आपल्या देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये देखील मी असं सांगू शकतो की मी देवेंद्रजींच्या व्यक्तिमत्वाचा केवळ चाहता, स्नेहबंधित वगैरे वगैरे असं असण्यापेक्षाही मी त्यांचा अभ्यास करतो, बरोबर आहे? आणि एकनाथजींचा पण करतो आणि आजच करतोय असे नाही, करत आलो आहे. आणि मला जेव्हा केव्हा संधी मिळते बोलायची तर दोघांनाही माहिती आहे की माझे दुसऱ्याशी काय संबंध आहे, तर त्यामुळे स्वाभाविकपणे काही ना काही तर विषय निघणारच, संदर्भ येणारच आणि विचारणाही होणारच. तर मी मोकळेपणाने बोलतो अशा वेळेला की नेमकं कुणाच्या मनात काय आहे असं मला वाटतं. <laughs> तुम्ही म्हणाल की ते डायरेक्ट एकमेकाशी नाही का बोलू शकत या गोष्टी ज्या तुमच्याशी बोलतात, तर ते त्यांच्याशी का नाही डायरेक्ट बोलत? ते ते एका मंत्रिमंडळात आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, पूर्वी ते मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री होते, तर ते का नाही? नाही हो, असं नाही बोलतायत, असं नाही बोलतायत. काही वेळेला याच्याकरता एक असा मित्र लागतो की जो कुठेतरी मित्र दोघांचाही असला तरी पक्षपात करणार नाही, मोकळेपणाने त्या दोघांच्या मधल्या सदिच्छा आणि सद्भावना वाढाव्यात याच्याकरता सांगेल. मग काही लपवेल का? पण मग ते लपवलं ना तर त्याचा प्रॉब्लेम असा होतो की मग तो प्रश्न आणखीन गुंतागुंतीचा, कठीण, जटिल आणि निरगाठ बसत जाते. त्यामुळे मी पॉलिसी अशी ठेवली आहे की आपण मोकळेपणाने जे काय आपलं इम्प्रेशन आहे, जे काय आपण ऐकतो, त्याचा जो काय ॲनालिसिस करायचो तो आपल्या मित्रांमध्ये, म्हणजे दोन विरुद्ध असलेले मित्र असले तरी शेअर करायचा. याचं दुसरं उदाहरण संजय राऊत आहे की संजय राऊत आणि एकनाथ शिंदे तुम्हाला इथे जाहीरपणे <laughs> एकमेकाबद्दल काय बोलतात हे आपण रोज सकाळी दहा वाजताही बघतो, नंतरही एकनाथजींच्याही मुलाखतींमध्ये बघतो, त्यांचेही सहकारी संजयवर तुटून पडताना बघतो. पण त्या संजयच्या संजयवर तुटून पडणाऱ्या सहकाऱ्यांना हे माहीत नसतं की एकनाथजींच्या बंडामागे सुद्धा संजयचा मोठा हात होता आणि फडणवीसांचा होता, पण संजयचा पण होता, मिलिंद नार्वेकरचा पण होता. आणि हे हे माहिती नाही की काही वेळेला असे प्रसंग उद्भवतात की ज्या वेळेला मला असं वाटतं की दोघांचा सामायिक मित्र म्हणून मी एकनाथजी आणि संजयचं बोलणं करून दिलं पाहिजे.
आणि माझं नशीब आहे म्हणा की संजय माझा कधी शब्द डावलत नाही. मी त्याला जर सांगितलं की मी आता थोड्या वेळाने एकनाथजींबरोबर इथून त्यांच्या घरून गाडीतून, म्हणजे मी तिथे ते आमच्या सरदारजींचा एक हे आहे गुरुद्वारा आहे, तर तिथे मी थांबतो आणि त्यांच्या गाड्या येतात, मग त्यांच्या गाडीतल्या सगळ्यांना उतरवतात, ते मला बसवतात, मग आम्ही पुढे मुंबईकडे कुठे जिथे जायचं असेल त्यांना तिकडे जातो, पण वाटेमध्ये गप्पा मारत जातो. अशा वेळेला मला जर असं वाटलं की संजयला मी सांगतो की आज मी एकनाथजींबरोबर मुंबईला जाणार आहे गाडीतून आणि मी आम्ही दोघंच असणार आहोत, ड्रायव्हर असेल, तर तुझ्याशी मला बोलणं करून द्यायचं आहे, तर करू ना एक फॉर्मॅट. अरे तो ऐनवेळी त्याने मी समजा फोन केला नाही घेतला तर माझी इज्जत जाईल, दोन्हीकडे जाईल ना. एकनाथजी म्हणतील काय तुमचा मित्र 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 करता तुमचा फोन नाही घेतला, तर त्याला आधी सांगितलेलं असं आणि त्यालाही माहिती असतं की आता कोण बोलणार आहे. आणि मी सांगतो त्याला की आपले मित्र बोलतायत आणि ते दोघं जण बोलतात एकमेकाशी मोकळेपणाने. ठीक आहे ना, सार्वजनिकरित्या जे क्षोभ प्रक्षोभ टीका आणि हे करायची ती करायचीच असते. तुम्ही नेहमी ऐकता की विरोधी पक्षाचे लोक आणि सत्तारूढ पक्षाचे लोक विधानसभेत तावातावाने भांडतात, एकमेकाच्या अंगावर धावून जातात आणि नंतर चहाला नाही तर अन्य संध्याकाळ असेल तर वेगळ्या प्रकारे एकत्र बसतात गप्पा मारायला टेबलावर. हां, सखण्यासोबत काय जे असतं ते पण असतं आणि मजा करतात हो, मजा करतात. हे तुमच्याकरता भांडण आहे, हे तुम्हाला दाखवण्याकरता भांडण असतं. वैयक्तिक इतकं तीव्र नसतं, असतं असतं पण इतकं तीव्र नसतं हो तुम्हाला जेवढं वाटतं. What ever it is, मी मूळ मुद्द्याकडे येतो माझ्या की एकनाथजी आणि देवेंद्रजी यांच्या संदर्भात मी खूप अभ्यास केला आहे आणि तो भेटीगाठीतूनही जसा झाला आहे तसाच मी रोज चॅनल पेपर यांचे स्कॅनिंग माझे लोक जे मला करून आणून देतात त्याच्यामध्ये त्याच्यावरूनही बऱ्यापैकी करतो. मी तुम्हाला सांगू का, आता मूळ मुद्द्याकडे येतो. तुम्ही म्हणाल भाई अनिलजी तुमचं नवनाला घडाभर तेल असतं बाबा, पण ती सवय आहे माझी, काय करू. आणि काही पार्श्वभूमी सांगितल्याशिवाय तुम्हाला असं वाटेल की अरे एवढे मोठे दिग्गज पत्रकार आहेत, चॅनल चीफ्स आहेत, हे आहेत ते आहेत, त्यांना नाही मिळत अशा बातम्या किंवा असे ॲनालिसिस किंवा अशी विश्लेषण किंवा अशी माहिती, हा कोण सगळं. <laughs> तर त्याच्याकरता मला काही वेळेला हे सांगावं लागतं आणि मी नावं घेऊन सांगतो ना नेहमी, त्यामुळे माझी जबाबदारी वाढते. एक मंत्री, एक हे, एक तो, गंमत नाही ते, ती गंमत नाही मग. आणि गमत नाही म्हणण्यापेक्षा मग विश्वासार्हता, आमच्या भाऊच्या भाऊ तरुसेकरच्या शब्दात सांगायचं तर मग माझी विश्वासार्हता मला प्रस्थापित करावी लागते. तर मी तुम्हाला सांगू का की एक गोष्ट आहे की मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरे गेल्यानंतर फडणवीस होणार असं फडणवीसांनी गृहीत धरलं होतं, शंभर टक्के गृहीत धरलं होतं. भाजपवाल्यांनी पण गृहीत धरलं होतं, बऱ्याच जणांनी असं म्हणजे काही त्याच्यामध्ये काही वेगळं घडूच शकत नव्हतं. पण अमित शहांनी एकनाथ शिंदेना शब्द दिला होता आणि त्यामुळे असं झालं की एकनाथ शिंदेचं नाव जाहीर झालं. इनिशियली फडणवीसांना धक्का बसला, हो की नाही? ते तो त्यांनी म्हणाले की मी पक्षाचं काम करीन पण अमुक वगैरे वगैरे, पण ठीक आहे. पण रात्री मोदींनी जबरदस्तीने ट्विटच करून टाकलं अभिनंदनाचं उपमुख्यमंत्रीपद स्वीकारल्याबद्दल. मी तुम्हाला सांगतो की माझ्या निरीक्षणानुसार, परीक्षणानुसार, विश्लेषणानुसार त्या तुलनेमध्ये उपमुख्यमंत्री पदावर जावं लागणं ही घटना फडणवीसांनी बऱ्यापैकी सहजतेने म्हणूया आपण म्हणूया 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 सहजतेने म्हणूया नंतरच्या काळामध्ये सहजतेने स्वीकारली आणि ती मनापासून स्वीकारली आणि त्या भूमिकेशी ते उपमुख्यमंत्रीपदाच्या समरस झाले, बरोबर आहे. आता एकनाथजींच्या बाबतीत मला आधीही जाणवलं होतं, अनुभवलं होतं मी, आणि आताही अजून असं वाटतं की फडणवीसांनी जसं उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं तसं मनाने आजही एकनाथजींनी मुख्यमंत्रीपदावरून उपमुख्यमंत्री होणं हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे ते मनापासून नाही स्वीकारलं. माझे मित्र आहेत ते, <laughs> मला म्हणतील पुढं काय अनिलजी, पण खरं आहे ते, खरं आहे. एकनाथजी अजून ते असं पचलं नाही आहे तुम्हाला, रुचलं तर नव्हतंच पण पचलंही नाही. राजकारणात अशा गोष्टी पचवून पुढे जावं लागतं. तर आणि दुसरं याच्यामध्ये मित्रांनो अगदी आतली बातमी मी सांगू का, काय होतं माहिती आहे की अमित शहांचं प्रेम आहे एकनाथजींवर, फडणवीसांपेक्षा जास्त आहे का? मी त्याचं उत्तर हो असं देईन. पण मग होतं काय माहिती आहे की जेव्हा जेव्हा अमित शहांना एकनाथजी भेटतात, माझी निश्चित माहिती सांगतो तुम्हाला, त्यावेळेला अमित शहा वेगवेगळे मुद्दे असतात, ते सांगणार आहे मी पुढे की कोणत्या मुद्द्यांवर ते अमित शहांना भेटतात, चर्चा करतात, कोणती गाऱ्हाणी मागतात मांडतात, त्याबद्दल बोलणार आहे, मोकळेपणाने बोलणार आहे आणि खरं जे आहे ते सांगणार आहे तुम्हाला मी, आणि ते धक्कादायक असेल तर अमित शहा काय करतात माहिती आहे की ते प्रेम आहे त्यांच्यावर आणि त्या तुलनेमध्ये त्यांचं देवेंद्रांच्या बद्दल राग आहे असं पॉझिटिव्ह मला स्टेटमेंट नाही करता येते, पण ते त्यांना प्रतिकूल आहेत असं पण मी स्टेटमेंट करणार नाही. पण मी असं जरा थोडंसं बचावात्मक पवित्रा घेत असं म्हणेन की ते जेवढे एकनाथ शिंदेना अनुकूल आहेत तेवढे ते फडणवीसांना अनुकूल नाहीत. कोण? अमित शहा नाही. <laughs> आणखीन पण काही माझे सोर्सेस आहेत, आत्ता रिव्हील नाही करत आहे मी ते, पण मला माहिती आहे अमित शहांची भूमिका ही सत्तर टक्के एकनाथजींच्या बरोबर आहे आणि तीस टक्के फडणवीसांबरोबर, कारण ते भाजपचे मुख्यमंत्री आहेत आणि भाजपच्या मुख्यमंत्र्याला पाठिंबा देणं हे त्यांचं पक्षाचा ज्येष्ठ नेता, श्रेष्ठ नेता म्हणून कर्तव्य आहे. तिथे आहे काय अमित शहांचं आणि फडणवीसांचं नातं कर्तव्याशी बांधलेलं आहे, आणि एकनाथजींचं आणि अमित शहांचं नातं कशाचं आहे? ते भावबंधन आहे. मित्रांनो, मी सांगतो ना, खरंच विश्वास ठेवा, I swear, खरंच सांगतो, ते भावबंधन आहे, ते स्नेहबंधन आहे. त्यांच्या मनात एकनाथजींबद्दल कसं काय ते निर्माण झालं माहिती नाही. काही वेळेला आपल्याला सुद्धा प्रथमदर्शनी प्रेमाच्या कल्पना आपण नेहमी मांडतो ना, लव्ह ॲट फर्स्ट साईट वगैरे, हे साईट नाही आहे, पण काहीतरी अशी एक गोष्ट आहे की ज्याच्यामुळे अमित शहांना खूपच एकनाथजींबद्दल जिव्हाळा, प्रेम, आपुलकी, आत्मीयता आणि एक पालक संरक्षक. मी फार महत्त्वाचं वाक्य वाटतोय मित्रांनो, आणि हे तुम्हाला दुसरं कोणी सांगणार नाही, मी सांगितलं पाहिजे आणि आज सांगतोय तुमच्याशी मोकळेपणाने. मी एकनाथजींचं सांगितलं काय दोष आहे की ते मुख्यमंत्रीपद गेलं हे पचू नाही शकले, उपमुख्यमंत्रीपद त्यांच्या पचनी नाही पडलं, त्यांना रुचलंही नाही आणि पचलंही नाही, त्यामुळे अजूनही. हां, तर मी सांगत होतो हे की अमित शहा परत काय करतात माहिती आहे की अमित शहा त्यांना वारंवार वारंवार हा शब्द मी वापरतो, असं सांगतात, सांगतात, काही वेळेला समजावतात. येस येस समजावतात हाही शब्द मी वापरू शकतो. तर काय होतं माहिती आहे की ते म्हणतात की फडणवीस जेव्हा केव्हा दिल्लीला येतील, आता त्याच्यामध्ये पाचर <laughs> मेख, ज्ञानबाची पाचर नाही, ज्ञानबाची मेख काय ना म्हणतात ते, देवेंद्रजी जेव्हा केव्हा दिल्लीला येतील तेव्हा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद तुमच्याकडेच असणार. हा संजय आमचा खोटं बोलतो की एकनाथजींनी म्हणे सांगितलं की मी माझा पक्ष विलीन करतो पण मला मुख्यमंत्री करा. काय संजय, तुझ्या थापा मला माहिती आहेत ना, किती थापा मारशील? या एकनाथजींच्या मुद्द्यावर तर तू सर्रास थापा मारलेस, सर्रास थापा मारले. पण ते पहिली गोष्ट अशी की समजा अमित शहा आणि एकनाथजी बोलले असतील तर अमित आणि अमित शहा आणि एकनाथजी तुला सांगायला आले दोघांपैकी कोणी की आम्ही काय बोललो, मुद्दा एक, मुद्दा दोन, मुद्दा तीन असं ऑफर दिली. अरे अमित शहा बाप आहे, अमित शहा बाप माणूस आहे. आज मोदी नाही बाप माणूस, मोदी या सगळ्यांचा आज आहे, हा बाप आहे. अरे तुम्ही त्यांच्या म्हणजे इथे गोळी लागली असेल ना चुकून, म्हणजे असं एक मी हायपोथेटिकली बोलतो, तर तो माणूस असा आहे की ते रक्त पुसून वर जाकीट घालील आणि आपल्या कामाला लागेल किंवा आपलं काम करत राहील किंवा जगाला कळू देणार नाही की माझ्या छातीत गोळी लागली. असला वेगळा निडर, बेधडक, बिनधास्त आणि असा फार वेगळं ते अमित शहांच्या काही वैयक्तिक गोष्टी मला मित्रांकडून कळतायत, त्यांना तुमच्याशी शेअर केला तर तुमच्या मनामधला त्यांच्याबद्दलचा पूर्वग्रह जाईल. पण मग ते काय करतात, ते उचकवतात. हो, <laughs> उचकवतात शब्द कदाचित तुम्हाला नाही पटणार, पण ते वारंवार एकनाथ शिंद्यांना सांगतात की माझा शब्द आहे तुम्हाला की देवेंद्र नंतर तुम्ही. मग त्यामुळे काय होतं, हा माणूस विचलित होतो ना. मुलीकडून किंवा मुलाकडून नकार न येता विचार चालू आहे, पत्रिका जुळली आहे, पण अजून काही गोष्टी बाकी आहेत, असा निरोप आल्यानंतर त्या मुलीची किंवा मुलाची जशी उलाढाल होते की म्हटलं तर मी आता त्याच्याबद्दल विचार करायचा आहे, मी म्हटलं तर त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये भावना निर्माण झाल्या पाहिजेत, पण अजून नक्की नाही ना, कधी नकार येऊ शकतो, कधी काय वेगळं घडू शकतं. मग ती एक जे विचलितपणामुळे अस्वस्थता येते ती निर्माण होते होते. म्हणून मग तुम्ही म्हणाल की मग अमित शहा कशाला असं सांगतात? अमित शहा मीन it, तुम्हाला मुख्यमंत्री करतो असं ज्यावेळेला एकनाथ शिंदे यांना अमित शहानी पहिल्यांदा सांगितलं त्यावेळेला ते म्हणाले माझी उपमुख्यमंत्री व्हायची तयारी आहे. त्यावेळेला ते उपमुख्यमंत्री व्हायला तयार होते, पण आता मुख्यमंत्री होऊन परत उपमुख्यमंत्री होणं हे त्यांना जड झालं आहे. त्यामुळे तो एक सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स म्हणा किंवा हर्डल म्हणूया आपण, अडथळा आहे आहे. दुसरी एक गोष्ट सांगू का, फार महत्त्वाची मी गोष्ट सांगतो तुम्हाला. माझ्या एका ब्राह्मण लक्षाधीश, हल्ली काय लक्षाधीश कोट्याधीश काहीच नसतो, कुठल्याही मराठी माणसाच्या मध्यमवर्गीय माणसाचं घरच मुळात दोन चार पाच कोटीचं असतं हल्ली, हप्ते भरतो तो वेगळा, त्यामुळे कोट्याधीश गेली, अब्जाधीश हाच खरा आता श्रीमंत असतो, शंभर कोटीच्या वरचा माणूस पाहिजे तरच तो अब्जाधीश. तर माझ्या एका ब्राह्मण उद्योगपती अब्जाधीशाच्या मुलांनी मराठा समाजातल्या अब्जाधीशच परत मोठा तो हेच आहे, काय म्हणतात उद्योगपती, त्याच्या मुलीशी लग्न केलं. पण हे लग्न कसं आहे ना, हे त्या दोन आईबापांच्या संमतीने किंवा माध्यमातून नव्हतं झालं, तर ते त्याने प्रेमविवाह केला. ते दोघंही एका विशिष्ट ह्याच्यामध्ये बरोबर होते आणि तिथे त्यांनी लग्न केलं. आता माझा मित्र जो आहे तो मी फॅमिली मेंबर आहे त्यांचा, त्यामुळे एक दोन तीन महिन्यानंतर तो मला म्हणायला लागला की ते नाही रे, आमच्या मुलाचं आमचं आणि तिची संस्कृती वेगळी पडते, ती मराठा आहे शेवटी, ती नॉनव्हेज आहे, तिला मग तिला तिथे रोज नॉनव्हेज खायची सवय आहे, मग ती दोन तीन दिवसांनी दर बाहेर जाऊन नॉनव्हेजच खाते, मग तिला तिची आणि आमची कल्चरल क्लॅश होतो आहे आमच्यामध्ये वगैरे वगैरे. हा आम्हाला मराठा मुलीशी तीही बरोबरीच्याच, म्हणजे आर्थिकदृष्ट्या आम्ही बरोबर होतो पण सांस्कृतिकदृष्ट्या खूपच अंतर आहे आमच्यामध्ये, त्यामुळे कल्चरल शॉक बसला आहे माझ्या बायकोला वगैरे वगैरे. मी तुम्हाला सांगू का, हे जे त्या उद्योगपतीचं मी उदाहरण दिलं ना, ते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्येही कल्चरल शॉक आहे, पॉलिटिकल शॉक आहे. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की या देशात काँग्रेस आणि भाजप हेच दोन परिपूर्ण सर्वार्थाने सर्व निकषांवर, निवडणूक आयोगाच्या नाही, पक्ष म्हणून जे एक आपण नैतिक किंवा जे काही आपण वेगवेगळे निकष कायद्याच्या पलीकडे पण मानतो ना राजा, त्याच्यामध्ये बसणारे पक्ष दोनच आहेत, एक भाजप आहे आणि एक काँग्रेस आहे. माझ्याजवळ एक फार मोठं विधान केलं होतं, माझे गुरुच आहेत ते, आता नाही आहेत बिचारे, पण गवा बेहरे ते सोबतचे संपादक होते, मी जवळजवळ वीस एक वर्ष सोबतमध्ये लिहित होतो. तर त्यांना एक मारहाण झाली होती, कारण त्यांनी सेनापतीविषयी काहीतरी सेनापती वगैरे असं काहीतरी आग्रलेख लिहिला आणि त्यांना खूप मारहाण झाली होती. माधव मनोहरांनी त्यांना वाचवलं नसतं तर मेलेच होते. त्यांच्या दोन्ही आणकुळ्या दाबून त्यांचा जीव घ्यायचा प्रयत्न शिवसैनिकांनी केला होता तिथे, शिवसेना भवन समोर, माधव मनोहरांच्या घरासमोर, माधव मनोहर तिथेच राहायचे. तर ते एकदा बोलताना असं म्हणाले होते की, त्यावेळी तर बाळासाहेब होते, तर ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि भाजप सोडून बाकी सगळ्या या राजकीय टोळ्या आहेत. काय राजकीय टोळ्या आहेत. तर हे खरं आहे, आजही खरं आहे. शरद पवारांची टोळी आहे, अजित पवारांची टोळी आहे. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत मी तुम्हाला थोडं क्रेडिट देऊ का उद्धवला? उद्धवचं माझं काही वैयक्तिक वैर नाही बरं का. आताही मी तुम्हाला सांगतो की उद्धवचे माझे मतभेद आहेत आणि काही चुका तो करतोय, बऱ्याचशा तर मी सांगत नाही मला माहिती असून, पण त्यामुळे माझा त्याच्यावर एक रोष आहे, कारण त्याच्यात दोष आहेत. पण बाळासाहेबांच्या काळात शिवसेना ही पक्ष नव्हती, एक टोळी होती. मी तुम्हाला सांगू, उद्धवचं हे क्रेडिट आहे की त्यांनी बऱ्यापैकी शिवसेनेच्या टोळीचं रूपांतर राजकीय पक्षात केलं. मनसे अजूनही टोळी आहे. तुम्ही म्हणाल एकनाथजींचं काय टोळी आहे, I don't count it as a party. Ajit नाही, ह्या सगळ्या टोळ्या आहेत.
देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एका मोल्डमध्ये, एका साच्यामध्ये निर्माण झालेले, वाढलेले, संस्कारित झालेले, सगळ्यात महत्वाचं वाक्य माझं लक्षात, संस्कारित झालेले आणि जीवनामध्ये काही मूल्य आणि आचारसंहिता मानणारे असे परफेक्ट, परफेक्शनिस्ट ते अन्य मार्गाने आहेच देवेंद्रजी, पण देवेंद्रजी हे एक राजकीय परिपूर्ण अष्टपैलू नेते आहेत. आणि आमचे एकनाथजी आमचे एकनाथजी हे पक्ष चालवत नाहीत. उद्धव पण नाही चालवत, शरद पवार पण नाही, अजितदादा पण नाही. मी एकनाथना दोष देतोय असं नाही, पण आज विषय एकनाथजींचा असल्यामुळे मला त्यांच्याबद्दल प्रामाणिकपणे बोलावंच लागणार आहे, म्हणून मी बोलतो की ते पक्ष नाही चालवत. ते एक त्याच्याबाबत मला आता काल एका माझ्या मित्राने असं सांगितलं की it's not a party, it's a crowd, it's a gang, it's a mass, गर्दी आहे ती, एक समूह आहे. एक वाक्य चांगलं ऐकलं होतं मी की टाचणीला डोकं असतं पण ती विचार करू शकत नाही. आज उद्धव काय, एकनाथजी काय, राज ठाकरे काय, शरद पवारांकडे थोडं जरा बरं आहे वातावरण, अजितदादा काय, यांच्या या सगळ्या ज्या कार्यकर्त्या आणि नेत्यारूपी टाचण्या आहेत ना, त्यांना डोकी आहेत पण ते विचार नाही करू शकत, खरं, किंवा असले तरी ते व्यक्त करू शकत नाही, असं आपण एक देऊया सवलत. पण कसं आहे माहिती आहे की एकनाथजी जे चालवत आहेत ना तो पक्ष नाही आहे राजकीय. हां ठीक आहे, निवडणूक मी आधीच सांगितलं तुम्हाला, निवडणूक आयोगाची मान्यता वगैरे हे निकष नाहीत माझ्या दृष्टीने, सुप्रीम कोर्टाची मान्यता हा निकष नाही. एक परिपूर्ण पक्ष म्हणून काहीतरी एक संहिता असते, संकल्पना असते, संज्ञा असते, एक प्रोसेस असते, ती एकनाथजींकडे नाही आणि देवेंद्रजींकडे आहे. त्यामुळे देवेंद्रजी त्यांच्यावर झालेल्या संस्कार आणि शिस्त आणि सगळे तो एक जो फॉर्म्युला त्यांच्या रोम रोमात भिनलेला आहे भाजपचा आणि संघाचा, त्या दृष्टीने काही वेगळे निकष वापरून ते एकनाथजींचा जेव्हा विचार करतात तेव्हा he gets irritated, annoyed and frustrated. इंग्रजी शब्द खूप अचूक वर्णन करतात, म्हणून मी सांगितलं की he gets irritated, annoyed and frustrated. की ठीक आहे, पॉलिटिकली मला यांना सांभाळायचं आहे हे खरं, पण नाही ना, नाही नाही, हे असं नाही. इतकं स्वातंत्र्य जे स्वैराचारात रूपांतरित होईल असं आपल्या सहकार्यांना नसतं द्यायचं.
इतकं टोकाला जाऊन आता त्यांची सहकारी काही असे नालायक आहेत बरं का, की तेही एकनाथ शिंदे यांच्या, शरद पवारांच्या, अजितदादांच्या, उबाठाच्या नेत्यांनी इतकेच स्वैराचाराने वागतात, बोलतात वगैरे. पण दुसरी एक गोष्ट अशी की प्रशासन कसं चालवावं याची एक आचारसंहिता, ओके, आचारसंहिता म्हणून नीतिसंहिता मी म्हणेन त्याला आहे, कुणाची? फडणवीसांची. त्यामुळे त्यांना त्या नीतिसंहितेबाहेर जाऊन रिझल्ट्स देणं सुद्धा, म्हणजे कसं आहे की वसंत डावखरे हा बाळासाहेब देसाईंचा पी ए होते. बाळासाहेब देसाई गृहमंत्री, एकेकाळचं जायंट, यशवंतरावांच्या बरोबरीचं. तुम्हाला तर आता काय पोरांनो काय सांगू तुम्हाला, तुम्हाला ही नावं माहिती नाही, पण बाळासाहेब देसाई असं सांगायचे. हां, मग मी अलीकडलं उदाहरण घेऊ का? त्यांचंच वाक्य आहे, पण अंतुल्यांशी माझे संबंध होते त्यामुळे मी ऐकलेले त्यांच्याकडून. ते म्हणायचे की कायद्यासाठी माणूस नाही, माणसासाठी कायदा आहे. त्यामुळे जर माणसाच्या आणि माणुसकीच्या संदर्भामध्ये कायद्याला वळण द्यावं लागलं, तो असा मोडावा लागला, तोडावा लागला, फोडावा लागला आणि त्याच्यामध्ये परिवर्तन करावं लागलं, किंवा त्याच कायद्याचा उपयोग आणि दुरुपयोग करूनही न्याय देत असेल, माणुसकी जपता येत असेल तर केलं पाहिजे. हे बाळासाहेब देसाई म्हणायचे. मला वसंतांनी सांगितलं आणि अंतुलेने तर मलाच बोलताना आमचं गप्पा व्हायचं त्यावेळेला सांगितलं की लोक मला म्हणतात की तुम्ही कायदा पाळत नाही वगैरे, ते ते म्हणे असं नाही ना, कायद्यासाठी माणूस आहे का माणसासाठी कायदा आहे? That's it. Eknathji आणि यांच्यामध्ये हा फरक आहे की ते माणसासाठी कायदा आहे असं मानतात एकनाथजी, आणि नाही देवेंद्रजींना असं वाटतं की कायदा कायदा आहे, कायदा कायदा आहे, समोर माणूस कोण आहे याला महत्त्व देण्याचं गरज नाही, तो आपला एका परका बघण्याची पण गरज नाही. असं तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल. धारावी प्रकल्प, हे मी आता जाता जाता गमती सांगतो तुम्हाला, पण या गमती कोणी सांगणार नाही हो तुम्हाला. आत्ता धारावी प्रकल्पामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माझ्या एका मित्रांनी एका टेंडर करता अदानींकडे प्रयत्न चालवले होते. तर त्यांनी बरेच प्रयत्न इकडून तिकडून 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 चालवले, म्हणजे अगदी सगळे देवेंद्र फडणवीसांपासून सगळ्यांना तो भेटून आला, हे करून आला की हे मला पाहिजे, असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं. शेवटी अदानींमध्ये, अदानींच्या त्या समूहामध्ये एक माणूस होता, तो शेवटी त्याला बोलवलं त्यांनी. ते म्हणाले की दादा ऐका, तुम्ही किती आपटलीत ना तरी तुमचं काम होणार नाही. तो म्हणाला असं कसं, मी लायक आहे लायक आहे वगैरे. तो म्हणाला साहेब, देवेंद्रांची पक्की इन्स्ट्रक्शन आहे की मी सांगितल्याशिवाय, मी परवानगी दिल्याशिवाय, माझ्या आदेश संदेशाशिवाय माझ्या कोणत्याही भाजपवाल्यांनी कितीही प्रयत्न केले आणि काही तुम्हाला दबाव आणला अन्य नेत्यांकडून तरी त्याला कुठलंही टेंडर द्यायचं नाही. मी सांगेन त्यालाच आणि तेवढ्याच मर्यादेतच द्यायचं. आता हे करू कोण शकतं? फक्त देवेंद्रजी. अरे ते भाजपवाल्याला पण टेंडर द्यायचं का नाही हे ते ठरवतात.
आता हे ते ठरवतात तिथे ते त्यांना असं वाटतं की मी हे काही शिस्त, न्यायसंगत, नीतिसंगत, बरं का, हा त्यांचा शब्द आहे. <laughs> त्यांनी एकदा सांगितलं की मी न्यायसंगत नीतिसंगत वागण्याचा प्रयत्न करतो माझ्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यात, आणि माझा आग्रह असतो की त्यांना तसं वागावं. एकनाथजींचं, एकनाथजी हा असं ना, मी त्यांची कर्णाशी तुलना करू की वामना अवतार घेऊन बळीला पाताळात लोटणाऱ्या त्या बळीराजाशी करू. आता बळीराजावर पुस्तकं येतात, मला वाटतं एक सिरियल पण येते की तो किती उदार होता, म्हणजे तो कर्णापेक्षा उदार होता. बघा ना, तीन पावलामध्ये त्या वामनावतारामध्ये त्यांनी आपली डोक्यावर पाय ठेवणार तो आणि काय करणार माहिती असताना दिलं. मला कर्णापेक्षा एकनाथजींची तुलना बळीराजाशी करायला आवडेल. अच्छा, तुलना करायची असतात की नाही माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगतो, ऐका, तुम्ही बळीराजाची कथा वाचा. हा आमचा भटजी ब्राह्मण, आता कसं आहे माहिती आहे, देवेंद्रांना ब्राह्मण म्हणण्याचा हक्क मला आहे, कारण मी ब्राह्मण आहे. हे जर दुसरा कोणी मराठा किंवा अन्य जातीचा जर वक्ता प्रवक्ता विश्लेषक असता तर त्याला लगेच लोकांनी जातीयवादी ठरवलं असतं की अरे ठीक आहे ना, फडणवीसांच्या ब्राह्मण्याबाबत मी जेवढं बोललो तेवढं कोणीच नाही बोललेलं, आणि बाजूरी बोललो त्यांच्या की त्यांना ब्राह्मण म्हणून काय, तो तो विषय वेगळा सोसावा लागतो वगैरे. पण हा आमचा आहे उंच वामनावतार असला तरी तो तसा काय विराट अवतार आहे, वामनावताराचा विराट अवतार आहे तो. पण हा आमच्या बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवतो यार, हे आमच्या या बळीराजाचं दुःख आहे. आणि कसं आहे माहिती आहे की ते मुख्यमंत्री असताना ना, आता काय ना अठ्ठावीस मिनटं तीस सेकंद झाले, मला हे एकोणतीस मिनिटाला संपवायला लागणार आहे. मी याच्यावर एक परत वेगळा व्हिडिओ करेन. एक मुद्द्याची गोष्ट सांगतो तुम्हाला की एकनाथ शिंदे असताना मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मंत्रिमंडळामध्ये एक समजूतदारपणा होता, एकमेकाला सांभाळून घेण्याचा भाग होता आणि एकमेकावर कुरघोडी करण्याचा भाग तुलनेने कमी होता. आणि जे स्वातंत्र्य एकनाथजींनी दिलं ते काहीतरी अभूतपूर्व होतं. असं इतकं स्वातंत्र्य आपल्या मंत्र्यांना, अधिकाऱ्यांना किंवा यांना कार्यकर्त्यांना वगैरे देणं आणि भलं करणं हे कुणीच केलं नाही. त्या मानाने एक भटजीचा स्वभाव असतो, या दोघांच्या स्वभावामध्ये फरक आहे, या दोघांच्या कार्यपद्धती कार्यशैलीमध्ये फरक आहे आणि त्यामुळे हे विजोड जोडपं आहे. यांचा संसार सुखाचा म्हणून होत नाहीये. एकोणतीस मिनिटं झालीत, या विषयावर माझ्याकडे बोलण्यासारखं अजून खूप आहे, पण एवढंच सांगतो तुम्हाला की हे विजोड जोडपं आहे आणि म्हणूनच यांच्या संसारात कटकटी होत आहेत. तुम्ही म्हणाल मग याचं रूपांतर घटस्फोटात होणार काय काय अनिलजी? या प्रश्नाचं उत्तर माझ्या आणखीन एखाद्या व्हिडिओत मी तुम्हाला नक्की देईन. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.